लोकसभेच्या निवडणुकीत प्रमुख लढती कोणाच्या असतात हे कळायला जास्त वेळ लागत नाही. वेळ लागतो तर मतं खाणारा उमेदवार कोण असतो ते समजण्यासाठी. आता महाराष्ट्राचं पाहायचं झाल्यास प्रमुख लढत ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये झाली, पण खरा गेम पलटला तो वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे. 30हून अधिक उमेदवार लोकसभेच्या मैदानात होते. काही ठिकाणी माघार घेतली तर काही ठिकाणी उमेदवार बदलले. असं करत करत तब्बल 6 ठिकाणी वंचितने असा काही निर्णय घेतलाय ज्यामुळे थेट महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फटका बसू शकतो. आता पक्षनिहाय कुठल्या पक्षाला फटका बसू शकतो असा जर तुमचा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर आहे वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेसला 2 ठिकाणी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 3 ठिकाणी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एका ठिकाणी फटका बसू शकतो. तो कसा आणि कोणत्या जागांवरती वंचितमुळे महाविकास आघाडीचं गणित बिघडलंय हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. पण व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पहिली जागा म्हणजे आपल्या सगळ्यांच्या परिचयाची असलेली अकोला लोकसभेची. अकोल्यात तिरंगी लढत आहे. भाजपचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर. एक गोष्ट क्लिअर आहे की प्रकाश आंबेडकरांमुळे काँग्रेसच्या अभय पाटलांना अनेक ठिकाणी फटका बसलाय. प्रकाश आंबेडकरांची बूथ यंत्रणा जरी कमी पडली असली तरी मुस्लिम आणि इतर समाजातील मतदारांचा कौल आंबेडकरांच्या बाजूने होता. त्यातच इतर दोन्हीही उमेदवार हे मराठा असल्यामुळे मराठा मतांमध्ये विभागणी होईल आणि इतर समाजातील मतं प्रकाश आंबेडकरांना मिळतील असं गणित वंचितच्या कार्यकर्त्यांनी आखलं होतं. जर असं खरंच झालं तर त्याचा थेट तोटा काँग्रेसच्या अभय पाटलांना होतोय. त्याचं कारण म्हणजे काँग्रेसला मतदारसंघातील मराठासह ओबीसी आणि मुस्लिम मतदार तारू शकतात. जर तोच मतदार वंचित बहुजन आघाडीकडे गेला तर या दोघांच्या भांडणात अनुप धोत्रेंना फायदा होईल. या निवडणुकीत संजय धोत्रे नसल्यामुळे प्रचार असो की कार्यकर्त्यांची फळी उभा करणं अनुप धोत्रेंना धावपळ करावी लागली. त्यातच धोत्रे कुटुंबाविरोधात असलेल्या अँटी इन्कम्बन्सीच्या लाटेमुळेही वेगळा फटका बसू शकतो. आता धोत्रेंना फटका बसेल म्हणजे त्याचा फायदा आंबेडकरांना होईल हे म्हणणंही गडबडीचं ठरेल. त्याचं कारण म्हणजे गेल्या 3 निवडणुकांमधील रेकॉर्ड. प्रकाश आंबेडकरांचं मागील 3 निवडणुकांमध्ये मिळालेली मतं पाहायची झाल्यास 2009 मध्ये 2,22,678 मते, 2014 मध्ये 2,38,776 मते, 2019 मध्ये 2,75,596 मते मिळवली होती. यंदा तर प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात 2 प्रमुख आघाड्या आहेत, त्यामुळे प्रकाश आंबेडकरांच्या विजयाची शक्यता जरी कमी असली तरी काँग्रेसच्या अभय पाटलांच्या विजयातही अनेक अडचणी आहेत हे नक्की. वंचितमुळे महाविकास आघाडीचा उमेदवार अडचणीत आलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे पुण्याचा. इथं काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर विरुद्ध भाजपकडून मुरलीधर मोहोळ मैदानात असताना एंट्री झाली ती वंचित बहुजन आघाडीच्या वसंत मोरेंची. त्यामुळे भाजपसह काँग्रेसने आखलेलं सगळं गणित फसलं, पण त्याचा फटका कोणाला बसला तर तो रवींद्र धंगेकरांना. तो कसा तेच थोडक्यात पाहू. पुण्यात भाजपला किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाहून मतदान करणारा वर्ग 1.5 लाखांच्या आसपास आहे. भाजपचा कार्यकर्ता वर्गही शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती या विधानसभा पट्ट्यातून मोहोळांना मिळणारे लीड आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बळ आणि भाजपच्या मजबूत बूथ मॅनेजमेंटमुळे मोहोळांचं पारडं जड आहे. पण अडचण आहे धंगेकरांची. मुस्लिम इतर समाजातील मतदार हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वसंत मोरेंकडे वळू शकतो. इथं स्थानिक पत्रकारही वसंत मोरेंना तिसऱ्या नंबरची मतं मिळतील असं सांगतात. मात्र जी मतं मिळतील ती रवींद्र धंगेकरांच्या वाट्याची मिळतील हे सांगायलाही ते पत्रकार विसरत नाहीत. पुण्याची जागा ही युती आणि आघाडीसाठी महत्वाची होती. त्यामुळे नरेंद्र मोदी असो की राहुल गांधी दोघांनीही पुण्यात हजेरी लावली होती. एका 2019च्या लोकसभेचा विचार केला तर वंचितच्या अनिल जाधवांनी तब्बल 64,793 मते घेतली होती. एवढी मते जरी यंदा वसंत मोरेंनी घेतली तरी ती धंगेकरांना बॅकफूटवर टाकण्यासारखी आहेत. यामुळे धंगेकर आणि मोहोळ यांच्यात असलेल्या 50-50 लढाईचं वसंत मोरेंमुळे मोहोळ आघाडीवर आणि धंगेकर पिछाडीवर याच्यात रूपांतर झालं. आपल्या यादीतला तिसरा मतदारसंघ आहे शिर्डीचा. इथं थेट लढत होती ठाकरेंचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदेचे सदाशिव लोखंडे. पण लढतीला रंगत आली ती वंचितच्या उत्कर्षा रुपवते यांच्यामुळे. लोखंडेंच्या विरोधात मतदारसंघात फिरले नाहीत, कामं झाली नाहीत असा आरोप महायुतीच्याच कार्यकर्त्यांनी केला होता. मात्र अंतर्गत नाराजी मिटवली आणि सगळे नेते एकत्र आले. शिवसेना फुटीचा मुद्दा, स्थानिक पातळीवर लोखंडेंच्या कामामुळे असलेली नाराजी यामुळे लोखंडेंना निवडणूक जड जाणार आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीच्या भाऊसाहेब वाकचौरेंना होणार असं बोललं जायचं. पण त्यांनाच वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवतेंमुळे अडचणी निर्माण झाल्या. शिर्डीतून 2019 मध्ये वंचितच्या सुजय सुखदन यांनी 63,287 मते मिळवली होती. आता उत्कर्ष रुपवते मैदानात आहेत. रुपवतेंची संगमनेर आणि अकोले भागात ताकद होती, जिथून मविआच्या भाऊसाहेब वाकचौरेंना मोठ्या प्रमाणात मतं मिळण्याची शक्यता होती. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे कोपरगाव, रामपूरमधून लोखंडेंना सर्वाधिक मतदानाची शक्यता होती, पण तिथले भाजपचे नेते नाराज होते. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रयत्न केले. त्या समजुतीचा किती परिणाम झाला हे 4 जूनलाच कळेल. तर संगमनेर, अकोलेमधून भाऊसाहेबांना लीड मिळेल अशी अपेक्षा होती, पण वंचितच्या उत्कर्षा रुपवतेंमुळे वाकचौरेंना फटका बसला. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे लोखंडे आणि वाकचौरे यांच्या 50-50ची असलेली लढाई रुपवतेंच्या एंट्रीमुळे लोखंडेंच्या बाजूने सरकल्याचं दिसून येते. वंचितमुळे महाविकास आघाडीला फटका बसल्याची चौथी जागा म्हणजे भिवंडीची. भिवंडीत 2 वेळा खासदार राहिलेले भाजपचे कपिल पाटील विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे अशी लढत होती. पण गेम चेंजर ठरले ते अपक्ष मैदानात असलेले निलेश सांबरे. हे तेच सांबरे आहेत ज्यांच्या प्रचारासाठी प्रहारचे प्रमुख बच्चू कडू आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी सभा घेतल्या होत्या. इथे तिन्ही उमेदवार उद्योजक आहेत. यामुळे भिवंडीतील गोडाऊनमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या स्वरूपात असलेली ताकद, कानाकोपऱ्यात असलेले स्ट्रॉंग नेटवर्क अशी सध्याची तिघांची परिस्थिती होती. मात्र ओळखीच्या बाबतीत वरचढ ठरतात ते बाळ्यामामा. इथं महत्वाचा फॅक्टर आहे तो कुणबी मतदारांचा. बाळ्यामामा हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे असल्याने आणि पवारांनी मनोज जरांगेंच्या भूमिकेला पाठिंबा दिल्यामुळे भिवंडीतील कुणबी समाज कपिल पाटलांच्या बाजूने वळू शकतो. मात्र पूर्णच्या पूर्ण मतं कपिल पाटलांना मिळण्याची शक्यताही खूप कमी आहे. त्याचं कारण म्हणजे कुणबी समाजातून येणारे निलेश सांबरे.
सांबरेंचा पूर्ण मतदारसंघात जरी संपर्क नसला तरी बच्चू कडू आणि प्रकाश आंबेडकरांनी सांबरेंसाठी ताकद लावली होती. कपिल पाटलांना मिळणारी कुणबी मतं आणि सुरेश म्हात्रेंना मिळणारी ओबीसी आणि मुस्लिम मतं सांबरेंच्या पारड्यात जाऊ शकतात, असं स्थानिक पत्रकारांचं विश्लेषण आहे. यंदा कुणबी समाज मतदानासाठी मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडला होता. त्यातच पालघर आणि शहापूर भागात उभारलेले कॉलेज, शाळा इत्यादी संस्थांमुळे सांबरेंनी मतदारसंघात जम बसवलाय. बाळ्या मामांना भिवंडी पूर्वमधील मुस्लिम मते, भिवंडी ग्रामीण आणि मुरबाडमधल्या शेतकऱ्यांच्या मतांचा विश्वास होता. मात्र सांबरेंमुळे कपिल पाटलांपेक्षा धक्का बसला तो बाळ्यामामा म्हात्रेंना. आपल्या व्हिडिओतला पाचवा मतदारसंघ आहे सांगलीचा. सांगलीमध्ये तिरंगी लढत झाली. भाजपचे संजय काका पाटील विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार विशाल पाटील. मतदानासाठी असलेले नौके उमेदवार, शिवसेनेला मतदान करणाऱ्या मतदारांची कमतरता, कार्यकर्त्यांची कमतरता, ढिसाळ बूथ मॅनेजमेंट, प्रचारामध्ये गावोगावी न फिरल्याचा फटका चंद्रहार पाटलांना बसू शकतो. आता थोडं संजय काका पाटलांबद्दलही बोलू. संजय काकांच्या पाठीमागे भाजपचा हार्डकोर मतदार आहे. त्यात यंदाही मोदींचा करिश्मा या मतदारसंघात आहे. सोबतच भाजपच्या स्थानिक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी संजय काकांचा प्रचार प्रामाणिकपणे केल्याने काकांचं पारडं जड होतं. आता बोलू विशाल पाटलांबद्दल. विशाल पाटलांनी 2019 मध्ये स्वाभिमानी शेतकरीच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यांना राष्ट्रवादी आणि काँग्रेसने पाठिंबा दिला होता. आता मात्र ते अपक्ष निवडणूक लढत आहेत. तासगाव, कवठे महाकाळमध्ये विशाल पाटलांना कमी लीड मिळेल, तर सांगली शहर, मिरज, पलूस कडेगाव आणि जत या भागातून विशाल पाटलांना चांगलं मतदान होऊ शकतं असा अंदाज स्थानिक पत्रकारांना आहे. त्याचं कारण म्हणजे या पट्ट्यात असलेला काँग्रेसचा जुना मतदार, तिकीट न मिळाल्यामुळे मिळालेली सहानुभूती, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे केलेला प्रचार, यामुळेच विशाल पाटलांचं पारडं जड झाले. बरं, यात महत्त्वाचा मुद्दा असा की वंचित बहुजन आघाडीने विशाल पाटलांचं काम केले. 2019चा विचार केला तर वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर गोपीचंद पडळकरांनी तब्बल 3 लाख मतं मिळवली होती. आधीच काँग्रेसची मिळणारी मतं, त्यात वंचित बहुजन आघाडीची मतं, यामुळे विशाल पाटलांचं पारडं भाजपच्या संजय काका पाटलांपेक्षाही जड असल्याचा अंदाज स्थानिक पत्रकारांना आहे. आता हे सगळं स्पष्टीकरण एका वाक्यात सांगायचं म्हणजे अकोल्यात प्रकाश आंबेडकरांमुळे काँग्रेसला, शिर्डीत उत्कर्ष रुपवतेंमुळे ठाकरे गटाला, पुण्यात वसंत मोरेंमुळे काँग्रेसला, हातकणंगलेमध्ये राजू शेट्टींमुळे ठाकरे गटाला, भिवंडीत निलेश सांबरेंमुळे शरद पवार गटाला आणि सांगलीत विशाल पाटलांमुळे ठाकरे गटाला धक्का बसतोय. आणि हे होतंय वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे किंवा वंचित बहुजन आघाडीने उमेदवारांना दिलेल्या पाठिंब्यामुळे. मंडळी, संपूर्ण विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवरील विषय तुम्हाला आवडत असतील तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.